महायुतीचे काळे कारनामे. राजकोट मालवण येथे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात निकृष्ट कामामुळे कोसळल्याने त्यांचा निषेध म्हणून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या हस्ते दुग्धाभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यात हे सरकार अपयशी ठरल्याने या सर्व बाबींचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीने निषेध दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. महायुतीच्या काळात झालेला पेपरफुटी घोटाळा, बळीराजाची होणारी आत्महत्या, महापुरुषांचा अवमान, स्वस्त गॅस सिलेंडरचे ढोंगी आश्वासन, सरकारी कार्यालयात असलेला निष्काळजीपणा, वाढती गुन्हेगारी, खाजगी शाळांकडून होणारी लूट, आरक्षणाच्या नावाखाली होत असलेली राजकीय खेळी यासारख्या अनेक विषयांवर निषेध म्हणून असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने निषेध दहीहंडी फोडण्यात आली. या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस शादाब सय्यद, लक्ष्मण मंडाळे, नितीन बाळा निगळ, राजाभाऊ पवार, अशोक मोगल पाटील, अशोक पाळदे, जयंत कुमार आहेर, सचिन आहेर, फरीदभाई शेख, विजय मटाले, धनंजय रहाणे, स्वप्नील गायकवाड, युवराज मुठाळ, संजय गालफाडे, गणेश मोरे, अजय बोधले, नामदेव गोपाल, संजय कातकडे, कविता पवार, संगीता गांगुर्डे, संतोष जगताप, नवनाथ माळोदे, आशा मोरे, नीलम आहिरे, ज्योती गायकवाड, रोहिणी बागुल, सुमन गोहाड, लीना येवले, संगीता इंगळे, निर्मला गांगुर्डे, सुनीता वाघ, मीना धामणकर, नजर अनवर शहा, तोहिब अमजद शेख, रवी चांदणे, पप्पू तोरे, आसिफ शहा, मजू शहा यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अरे, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
पवार साहेब आगे बढ़ो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे, या गद्दार सरकारचं करायचं काय? अरे, या गद्दार सरकारचं करायचं काय? भाजप हटाओ, देश बचाओ. भाजप हटाओ, भाजप हटाओ, भाजप हटाओ.
याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांनी आपले मनोगत व्यक्त करीत महायुती सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे.
सरकारचे काळे कारनामे, युती सरकारचे काळे कारनामे, या काळे कारनाम्याचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, शहर अध्यक्ष असतील, अनेक विभागाचे विभागीय अध्यक्ष असतील, विधानसभा अध्यक्ष असतील, महिलांचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. युती सरकारच्या काळामध्ये बेकायदेशीर आणि फक्त त्याच्यामधून आर्थिक लाभ व्हावा या दृष्टिकोनातून या ठिकाणावर मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार माजवण्याचा प्रकार केलेला आहे. आज जर का तुम्ही बघितलं तर नाशिक शहरामध्ये पी डब्ल्यू टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आहे. या ठिकाणी आमदार कोट्यावधी रुपयांचे कामं, शंभर कोटी कोणाचे पाचशे कोटीचे कामं सुरू आहे. त्याच्यातून आमदारांना वीस टक्के ते वसुली करतात, सतरा टक्के ते वीस टक्के अधिकारी वसुली करतात. महानगर जे इतर शासकीय कर असतात, जी एस टी असेल, हे असेल, त्याला अठरा टक्के लागतात. जवळपास अठ्ठावन्न टक्के हा खर्च हा त्या काम कामामधून जातो आणि बाकी नफा धरला तर वीस पंचवीस टक्के नफा ठेकेदाराचा असतो. म्हणजे एक कोटीच्या कामामध्ये फक्त वीस लाखाचं काम होतं आणि काही ठिकाणावर तर शून्य काम न करता पूर्णपणे पैशाची वसुली केली जाते. मिलीभगत अधिकारी, आमदार आणि ठेकेदार यांच्या माध्यमातून मिलीभगत करून पूर्णपणे पैसे, रस्ते आणि कामं खाण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल, सरकारी रुग्णालय असेल, महिलांना जे काही लैंगिक अत्याचार असेल, बेपत्ता महिला असतील, अशा अनेक माध्यमातून या ठिकाणावर स्वस्त गॅस देण्याचं आश्वासन असेल. आता लाडक्या बहिणीचं सुद्धा त्यांनी काढलेलं आहे. जे यू पीमध्ये सरकार आहे, एम पीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये सरकार आहे, त्यांनी लाडली बहीण काढली होती. इलेक्शन संपलं आणि लाडली बहीण बंद झाली. इथे सुद्धा इलेक्शनसाठी जे केवळ राजकारणासाठी ती लाडली बहीण काढली अशा पद्धतीनं लोकांना मूर्ख काढण्याचं काम हे युती सरकार करत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी सर्व एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी दही अंडी पण आम्ही लावलेली आहे. अनेक भ्रष्टाचाराचा प्रत्येक विभागामध्ये दही अंड्याचा कार्यक्रम घेतो आणि युती सरकारचे काळे कारनामे प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. या ठिकाणी अनेक माध्यमातून या ठिकाणी युतीचा भांडाफोड करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्यानं करत राहील. सत्तेसाठी नाही तर भ्रष्टाचाराच्या विरोधासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
मेट्रो महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक सागर केदारे, नाशिक.